खामणे एक मरणची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. फक्त मरण एवढं सरल्या जातं, कीर्ती रूपान असणारा मनुष्य माग जगला पाहिजे. अशी कीर्ती जीवनामध्ये असणार केली पाहिजे. मग ते असणारे परमार्थातले असो, नाहीतर वागण्यातले असो, नंतर इतर कशा, पण कीर्ती रूपान असणारा मनुष्य जीवन जगला पाहिजे. एक ठिकाणी संतांनी सांगितलं बघा, एक दुवा आहे, जब हम पैदा होय, असं असणारे माणूस मनुष्यानं जीवन जगलं. जेव्हा आपण जन्माला आलो तेव्हा जग हसत, आपण असणार त्या ठिकाणी रडतो. म्हणजे जीव जन्माला येणारा जीव रडतो आणि जग हसत. वा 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 वा, मुलगा झाला, मुलगी झाली, जन्माला आल्यावर हसते ती, आणि आपण काय होतं, तो आलेला जीव रडतो. असं जीवन जगलं पाहिजे की ह्याच्या उलट असणार त्या ठिकाणी, शेवट असणार त्या ठिकाणी क्रिया झाली पाहिजे. जग रडलं पाहिजे आणि आपण हसलं पाहिजे. अशी कीर्ती असणारी जीवनामध्ये मनुष्याने केलं पाहिजे. कारण का हो, माझ्यासाठी हे रडते ती म्हणल्यानंतर किती असणार. असं जीवन मनुष्याने जगलं. असं जीवन आपण गेल्यानंतर आपण हसलं पाहिजे माझ्यासाठी. कारण का जो जीव आहे ना तो लगेच जात नाही महाराज, त्याला सगळं असणार माहिती असतं, सगळं असणार कळतं. आणि त्या जीवानं म्हणलं पाहिजे माझ्यासाठी रडते ते. असं कीर्ती रूपान असणार जिवंत मनुष्यानं असणार राहिलं पाहिजे. मग असं सांगा, अशी कितीतरी असणार त्या ठिकाणी तुकोबारायांना जाऊन किती वर्ष झाली? 450-500 वर्ष होत आली. माऊलींना 700 750वा असणार जन्मोत्सव आज साजरा होतो आता 750वा गोकुळाष्टमी जन्माष्टमी भगवान असणार त्या ठिकाणी माऊलींचा असणार सोहळा एकत्र असणार त्या ठिकाणी साजरा होतो.
700
किती भाग्य असणार तुमचं आमचं म्हणा. किती वर्ष असणारे झाले. त्यांनी कुणासाठी केलं? जगासाठी जगले, आपल्यासाठी काय नाही. आणि जो दुसऱ्यासाठी जगतो तो अमर राहतो, स्वतःसाठी जगतो त्याचं असणार कुणीही वाकणार. म्हणून दुसऱ्यासाठी जगायला शिका, दुसऱ्यासाठी जगायला असणार त्या ठिकाणी शिकलं पाहिजे. फक्त असणार त्या ठिकाणी आपला विचार कितपत करावा, आपल्याला मोक्ष कशाने मिळेल, आपल्याला सदगती कशाने मिळेल ह्याचा विचार फक्त आपला करायचा. पण दुःखाचा विचार जर केला तर दुसऱ्याचा असणार जीवनामध्ये केला. ह्यालाच म्हणायचं परमार्थ महाराज, ह्यालाच म्हणायचं परमार्थ. आपल्यापासून दुसऱ्याला दुःख झालं पाहिजे, झालं नाही पाहिजे, आपल्यापासून दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे. हे वागणं म्हणजे असणारं परमार्थ आहे. हे वागला तर असणारे कीर्ती पाठीमागं आजरा अमर कितीतरी असणारे दिवस असणार तुमची आमची कीर्ती राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे एक मरणची सरे उत्तम उरे कीर्ती मागे, उत्तम अशा प्रकारची कीर्ती पाठीमागे असणारे राहिले पाहिजे. आपल्या मुलांनी सुद्धा आपलं नाव घेतलं पाहिजे, असं जीवन.
असं जीवन मनुष्यानं असणार त्या ठिकाणी. बघा, एकेकाचं ओझं होतंय माणसाला. आमच्याकडे उदाहरणं आहे ती बरीच. कधी एकदा का म्हातारं जाते म्हणून अशी त्रास देण्याने. मी आता जास्त कीर्तनाच्या सांगायचं म्हणलं तर जास्त याच्यावरती भर द्यायचो, माणसानं काय केलं पाहिजे. पण नाना म्हणले महाराज आई बापावर बी बोलत जावा, आज ती परिस्थिती आहे. कीर्तनामध्ये सांगण्याचा विषय नाही असं मला वाटतं महाराज आई बापाचं, पण ते आज सांगायची वेळ येते हे आपलं दुर्दैव आहे. सांगायची वेळ येते हे आपलं दुर्दैव आहे म्हणायला काय हरकत नाही. मनुष्याला एवढं सुद्धा समजाना, आपल्याला ज्यानं जन्माला घातलं त्याला सांभाळणं आपलं कर्तव्य आहे. आपलं कर्तव्य हे सुद्धा एकेका मनुष्याला कळा ना महाराज, आपण काय जीवन जगतोय, काय जीवन जगतोय. एकेकाला सांगावं लागतंय, आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांना सांभाळा बाबा, ह्याच्यात सर्वस्व हे सांगावं लागतं. एवढं त्या मूर्खांच्या लक्षामध्ये येत नाही. वैकुंठीचा भगवान परमात्मा सुद्धा या मृत्यू लोकाच्या ठिकाणी येऊन उभा राहतो, तो कशाच्या जोरावरती, तर आई बापाच्या असणाऱ्या पुण्याईनं, आई बापाच्या सेवेमुळेच येऊन उभा राहतो. खरे का खोटे? वैकुंठीचा भगवान परमात्मा असणार त्या ठिकाणी विठ्यावरती उभा राहिला. पुंडलिकानं आई वडिलांची सेवा केली म्हणून उभा राहिला. पुंडलिकासाठी अजूनही तिष्ठत त्याच्यासाठी झाला ना. ही सांगायची वेळ तुम्हाला आमच्यावरती येते. आई वडिलांची असणारी सेवा केली पाहिजे, बापाला बाप म्हणलं पाहिजे, आईला आई म्हणलं पाहिजे. महाराज
बाप स्वाभिमानी बाना त्याचा कणकर कणा,
बाप म्हणजे असणाऱ्या या प्रपंचाच्या या जीवनाचा कणखर असणारा म्हणा, पण तो दबाव आहे, तो असणारी छाया आहे, तो असणाऱ्या घराचा कणा आहे म्हणा. मग कसा का बाप असू द्या, पण एकदा का बाप जीवनातून निघून गेला तर मग बापाची काय किंमत ही असणार तुम्हाला आम्हाला कळते. तोपर्यंत असणारे कळत नाही महाराज, तोपर्यंत कळत नाही. मग जोपर्यंत आहे तोपर्यंत असणार त्याची किंमत करा, त्याला असणार त्या ठिकाणी आपलंशी करा, असणार त्याची सेवा करा. तो भगवंत परमात्मा तुम्हाला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही. हाच परमार्थ आहे.
म्हणून हा लक्षामध्ये ठेवा. बाप असणार लक्षामध्ये प्रत्येकानं असणार ठेवला पाहिजे. असणार गेल्यावरती तर असणार ठेवलाच पाहिजे महाराज. आज असणार हे निंभोरकर कुटुंब असणार ते करतात, ह्यांना असणार मी मगाच म्हणलं देवा तेवढे धन्यवाद थोडे असणार त्या ठिकाणी. बाकी थांबली तर जमन, ते दोघं चौघे गेलेत ना तेवढी उद्या नैवेद्य दाखवून उठाला. ह्या भागात माझं पहिल्यांदाच कीर्तन म्हणून जास्त नाही, पण आमच्या इकडं जर असं नाही ना महाराज उठू देत नाही कुणाला. कारण का शास्त्र सांगतो 12 ते 2 हा पित्राचा टायमिंग आहे. 12 ते 2 कितीही असणार त्या ठिकाणी वेळेमध्ये तुम्ही नैवेद्य दाखवा चालतंय, पण 12च्या अगोदर जर असं जर कीर्तनात जर उठलं तर ते कीर्तन मोडल्याचं पाप आहे. विठाला. असं आता ही पहिलं कीर्तन, आता परत कधी आलं तर असं नाही चालत महाराज.
चालत नाही.
विठाला विठाला. असो म्हणून असणार त्या ठिकाणी आज ही काळाची गरज भासायला लागली सांगायचंच म्हणलं तर. म्हणून आईवडिलांची असणारी सेवा करत जा, आईवडिलांना असणार त्या ठिकाणी सांभाळा, त्याच्यातच असणारं सर्वस्व आहे. असणार त्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन करा, आईवडिलांची सेवा करा, भगवंत आपला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे कर्तव्य माणसानं जाणलं पाहिजे. हे कर्तव्य तुमचं आमचं आहे महाराज. आईवडिलांनी ज्यानं तुम्हा मला जन्म दिला त्यांना म्हातारपणी आपण म्हणतो ना मुलगा व्हावा कशासाठी, म्हातारपणाचा आधार म्हणून.
जेणे हा जीव
भजन असणारं गाणं हे आपलं कर्तव्य आहे महाराज. सरळ जर भाषेमध्ये सांगितलं, देवे दिला देह भजना गोमटा, भजन करण्यासाठी दिलेला आहे. त्या असणार त्यांना आपल्याला जीवदान दिलेलं आहे. मग त्याचं भजन करणं, नामस्मरण करणं जसं तुमचं आमचं असणार आद्य कर्तव्य आहे, तसं ज्यानं जन्माला असणार तुम्हा आम्हाला दिला, ज्याच्यामुळे आपण या मृत्यू लोकाच्या ठिकाणी जन्माला आल्या गेलो, त्याचा सुद्धा सांभाळणं हे आपलं आद्य कर्तव्य.
हे सुद्धा आपलं अर्ध कर्तव्य. जसं भगवंताचं चिंतन केल्याच्या नंतर परमार्थ असणारा त्या ठिकाणी घडतो, भगवंत आपल्याशी होतो, तसं आई वडिलांनी असणार तुम्हाला मला जन्म दिला, त्याचं जर सेवा केली, त्याचं जर असणारा सांभाळ केला तर तो भगवंत आपल्याशी झाल्याशिवाय राहत नाही महाराज. म्हणून असणार त्या ठिकाणी बाई वडिलांना असणारा सांभाळत जावा. असणार त्या ठिकाणी तुमचा असणार त्या ठिकाणी भगवंत आपल्याशी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच नाही महाराज, असं होईल की मेल्यानंतर सुद्धा कीर्ती. त्या पुंडलिकानं काय केलं हो? हेच उदाहरण घ्या.
पुंडलिक काय केले परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले.
परब्रह्माला सुद्धा उभं केलं का? आईची सेवा करतो, वडिलांची सेवा करतो, उभा राहा देवा. इतकी ताकद त्या सेवेमध्ये महाराज, इतकी ताकद. अंजनीच्या तपासाठी महारुद्र, अंजनीसाठी असणार भगवान त्यात असणारा जगातील एक नंबरचा संन्यासी जन्माला आला. आईमुळेच आहे ना, संन्यासी जरी असला तरी आई बाप याच्याशिवाय. आणि ते आद्य कर्तव्य तुमचं आमचं, आणि हाच खरा परमार्थ आहे महाराज. मला हे सांगायचंय, कारण का हे जर पुण्य जर तुमच्या आमचं असेल आणि हे जर सेवा असेल तर तो भगवान परमात्मा शिवा सुद्धा आपला झाल्याशिवाय राहत नाही. ही ताकद आहे त्या सेवेमध्ये, हेच असणारा खरा परमार्थ आहे महाराज. म्हणून त्या असणाऱ्या आईवडिलांची सेवा करा. आज अमर कीर्ती, त्या पुंडलिकाची कीर्ती कवर राहील, कवर राहील. चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत असणार ती कीर्ती का त्याच्या. म्हणून असणारा तुम्ही जर असणारा खरा भगवान परमात्मा जर आपल्याशी केला आहे, ते जर कर्तव्य जर जे पाहिजे ते केलं, कर्म ते केलं, तर तुमची सुद्धा आजरामर कीर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या भगवंताचं एकदा ज्यांनी ज्यांनी तो भगवंत आपल्याशी केला त्यांची कीर्ती आजरामर झाली. सेवा आपली, कारण का वेळ असणार आपला संपल्या गेलेला आहे. 10 ते 12 असणार आपल्या वेळेचं बंधन आहे. कारण का हे कीर्तन म्हणजे वेळेचं बंधन आहे. सप्त्यातलं जरा अर्धा तास लांबलं तरी चालतंय. हे 12ला असणार त्या ठिकाणी घड्याळ लावून बसलेलं असते, कधी संपत नाही. म्हणून 12 वाजत आले गेले. फुलाचं आपल्याला फुलं वाटून घ्या. असणाऱ्या ज्या भगवंत परमात्म्याचं असणारं भजन असणार त्या ठिकाणी सकल संतांनी असणारे केल्या गेलं, त्या संतांचं असणार त्या भगवंताचं एकदा भजन. विठोबा.
ज्ञानेश्वर. आपला तो एक देव करून घ्यावा, येणे विना जीवा सुख नोहे. हे रती माईक दुःखाची जनती नाही आदी अंत अवसान. अविनाश करे आपुलिया ऐसे भावी मना पिशे गोविंदाचे. हे रती माईक दुःखाची जनती नाही आदी अंत अवसान. तुका म्हणे एक मरणाचे सरी उत्तमाचे वरे कीर्ती मागे. हे रती माईक दुःखाची जनती नाही आदी अंत अवसान. असो, येतामध्ये येता अवकाश अभंगावरती बोलण्याचा प्रयत्न केला. अभंग सोडवत असताना जे चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचा दोष, बरोबर असेल ते माझ्या सद्गुरूचा, आईवडिलांचा आशीर्वाद. थोडं मात्र घ्यायला विसरू नका. चुकीचं असेल ते माघारी घ्यायला मी तयार आहे. आणि आज जी असणाऱ्या कीर्तनरूपी सेवा जी असणारी भगवंताच्या चरणी अर्पण करतो. करत असताना त्या भगवंताला एवढंच मागणं आज मागत की देवा, आज या निंभोर ज्ञानदान, अन्नदान आणि पिंडदान ह्या तिन्ही दानाचं जे असणार पुण्य आज या ठिकाणी या निंभोरकर कुटुंबांना प्राप्त होते, ते पुण्य आमच्या आप्पाराव निंभोरकर यांच्या असणाऱ्या चिरंजीवाशास आत्म्यास प्राप्त हो आणि त्यांना सद्गती मिळो, मोक्ष प्राप्त मिळो, अशी या निंभोरकर.